नमस्कार. संवाद रस मंजिरी भाग 15, अध्याय 8वा, बंध मोक्ष मीमांसा. अष्टावक्र उवाच. तदा बंधो यदा चित्तं किंचिद् वाञ्छति शोचति किंचिन्मुञ्चति गृह्णाति किंचिद् हृष्यति कुप्यति. तदा मुक्तिर्यदा चित्तं न वाञ्छति न शोचति न मुञ्चति न गृह्णाति न हृष्यति न कुप्यति. श्लोक पहिला आणि दुसरा. राजा, तू म्हणालास ते अगदी खरं आहे. ह्या पंचभूतात्मक आणि त्रिगुणचलित सृष्टीमध्ये खरोखरच काहीही घ्यावं किंवा टाकावं असं नसतंच. आत्मदृष्ट्या पाहिलं तर सर्वच चिद्विलास आहे आणि व्यवहारापुरतं काही घेणं किंवा टाकणं हे तुझ्या आत्मस्थितीशी पूर्ण असंबद्ध आहे. व्यवहारापुरतं काही घेणं किंवा टाकणं हे तुझ्या आत्मस्थितीशी पूर्ण असंबद्ध आहे. तो तर देहधारणेपुरता एक भास मात्र व्यवहार आहे आणि खऱ्या साधूला तो घडला तरी तो काही त्याच्या समग्र अस्तित्वाला अडकवून ठेवणाऱ्या आसक्तीतून घडत नाही. परंतु मनात खोलवर किंचित जरी इच्छा शिल्लक असेल, वासनालेश जर असेल, कशाच्याही वियोगाने अप्राप्तीने जरासा जरी शोक होत असेल, अमुक असावं, अमुक घ्यावं, अमुक टाकावं असं मनसुबे असतील आणि त्या त्या गोष्टीच्या प्राप्तीची कामना देहबुद्धीतून इंद्रिय सुखासाठी किंवा मनाच्या ईर्ष्यादिकांच्या पूर्तीसाठी असेल तर मात्र ते ते मिळाल्याने हर्ष आणि न मिळाल्याने क्रोध हा होणारच आणि तोच तर खरा भवबंध आहे. तेव्हा राजा, अंतरंगात डोकावून पहा, अंतरंगात डोकावून पहा, नीट तपासून पहा की जरी हे विश्व बऱ्याच प्रमाणात इंद्रजाल वाटतंय आणि त्यामुळे ग्राह्य त्याज्य बुद्धी घडली आणि त्यातली काहीच वस्तू खरी नाही, शाश्वत नाही, चित्प्रकाश देणारी नाही हे उमगलं तरीही जगताना कोणत्या तरी क्षणी व्यक्तिगत ईर्ष्या आकांक्षा उभ्या राहत नाहीयेत ना? काही मानसिक आनंद, घटनाजन्य आनंद ओढ लावत नाहीये ना? हे अगदी कसून पाहिलंच पाहिजे. कारण तुझ्या मुक्तीला एखादीही काळीकण असू नये, जरासुद्धा बंधाचा अंश राहता कामा नये.
हे बघ, ही सगळी तपासणी चित्त या भागात करायची आहे. कारण मुक्तदशेत ज्ञानालाही व्यवहारापुरतं काहीतरी घ्यावं टाकावं, योजना कराव्या, आखणी करावी इत्यादी सर्व क्रिया बाह्यतः कराव्या लागतातच. पण चित्त मात्र पूर्ण निर्लिप्त, निर्विकार, अस्पृष्ट, निर्वासन असंच राहिलं पाहिजे. आणि म्हणून बाह्य व्यावहारिक निर्णय घेतानाही आत चित्तदशा कशी आहे हे अत्यंत महत्वाचं आहे. मुक्ती तेव्हाच म्हणता येते जेव्हा या व्यवहारात हास्य विनोद, क्रियाकर्म, विशिष्ट भूमिका निभावणं हे घडतानाही तुझं चित्त हे या विश्वाचं ऐंद्रजालिकत्व क्षणभरही विसरत नाही. व्यवहाराला आवश्यक ते भान ठेवून वस्तू घेणे, टाकणे इत्यादी घडेल, पण चित्त आत्मतत्वाखेरीज दुसऱ्या कशालाही हवं म्हणणारच नाही. ज्ञानाची समग्र दृष्टी संपूर्ण जीवनात प्रसन्नता, स्वस्थताच राखू शकेल. आणि असा आत्मस्थ मनुष्य मनापासून आणि मनाच्या क्षुद्र इच्छांसाठी काहीच मागणार नाही आणि त्या न मिळाल्याने दुःखी पण होणार नाही. काही घ्यावं, काही अगदी नकोसं व्हावं, कशाचा तरी हर्ष, कशाचा तरी विषाद, हे सगळं राजा तुला माहितीये ना, सामान्य अज्ञ माणसाला कसे अस्वस्थ करतात ते. आत्मस्थितीची उदात्त स्थिती न जाणणारा मनुष्य एखाद्या ओढ्यात सोडलेल्या कागदी ओढीसारखा वर खाली होतो. जरा धक्का लागला की दुःखाने भिजतो, जरा सुखाची सपाटी आली की खुशीने अगदी वेडावून जातो. पण ते सगळं काहीही न उरणं, चित्त पूर्ण धूत, शांत, स्वस्थ होणं, अगदी व्यवहाराचा गराडा बाह्यता असतानाही जणू दुसऱ्याच गावाला गेल्यासारखं चित्त दूर केवळ आत्मस्पर्शितच होऊन असणं, हीच तर मुक्ती आहे. तदा बंधो यदा चित्तं सक्तं कास्वपि दृष्टिषु तदा मोक्षो यदा चित्तम असक्तं सर्वदृष्टिषु यदा नाहं तदा मोक्षो यदाहं बन्धनं तदा मत्वेति हेलया किंचित मा गृहाण विमुञ्च माम्. श्लोक 3 आणि 4.
पूर्वी सांगितल्याप्रमाणे हे हवं ते नको इत्यादी मनाचे खेळ हे अल्पव्यक्तित्वातून होतात, आवडीनिवडीमधून होतात आणि आत्मविवेकाची पूर्णता न झाल्यामुळे आणि आपण देह मन इत्यादी काहीच नाही, आपण ते परमतत्व आहोत याचा दृढ साक्षात्कार न झाल्यामुळे हवं नको इत्यादी मनाचे खेळ होतात. आणि ज्ञानाच्या मोक्षदशेला पूर्णता न येण्याला दुसरं कारण असतं ते इंद्रियांची लोलुपता. चित्त व्यक्तित्वबद्ध गोष्टीपासून सुटलं, बुद्धीत आत्मविवेक दृढ ठसावला तरीही राजा अगदी ध्यानात ठेव, जर इंद्रिय आपली विषयोन्मुखता पूर्णपणे विसरली नाही तर धोका देऊ शकतात. एखाद्या जरी विषयात इंद्रियाची ओढ शिल्लक असेल तर तो बंधच आहे असं समज. निपटून सगळेच विषय जेव्हा इंद्रियांचे नावडतेच होतील तेव्हाच खरी मुक्ती आहे असं समज. अरे प्राणीसृष्टीत एकेकच विषयाचे आकर्षण दाखवून त्या प्राण्याला पकडून नेतात. जसं कुरंग हा शब्द, मातंग हा स्पर्श, पतंग हा रूप, मीन हा रस आणि भृंग हा गंधाला भुलतो. कुरंग शब्दाला भुलतो, मातंग स्पर्शाला भुलतो, पतंग रूपाला भुलतो, मीन रसाला भुलतो आणि भृंग गंधाला भुलतो. पण माणसाला तर सदैवच पंचेंद्रियांचे विषय उपलब्ध असतात, पाचही, आणि कर्मेंद्रियही त्याला आपल्याला हवी तशी वापरण्याचं अधिक स्वातंत्र्य असतं. आणि चित्ताला जर नीट शिकवण नसली तर ते इंद्रियांना चुकीच्या आज्ञा देतं आणि विषय भोग भोगत राहतं. त्यामुळे संपूर्ण जीवनशैलीच बदलून यौगिक शैली बाणवून आणि त्यात जरा देखील ढिलाई न करता जगलं तरच खरी जीवनमुक्ती सिद्ध होईल हे ध्यानात धर. आणखी एका स्तरावर सावधानता आवश्यक आहे. जरी चित्त निरीच्छ आहे, इंद्रियही विषयांना वश होत नाहीत, पण जर मीपणा नष्ट झाला नसेल, जर अहंभाव पूर्ण विलय पावला नसेल तर परत बंध जसाच्या तसाच उरला की रे. म्हणून अशी कसून तपासणी या अहंकाराची घडायला हवी की तो कोणत्याही स्वरूपात उरताच कामा नये. आणि ह्या अहंकाराची मजा अशी आहे की जसजसं मन अधिक सुसंस्कृत सुशिक्षित होत जातं तसतसा अहंकार अधिक दृढमूल होत असतो आणि त्याची रूपं फार फसवी, चटकन न समजून येणारी अशी बनत जातात.
बघ ना, एखादा चोर किंवा डाकू जर डाकू म्हणून ओळखता येईल अशा वेशात चोरी करायला आला तर त्याला डाकू समजून पकडणं बरंच सोपं आहे. पण जर तो दरोडेखोर अगदी सभ्य माणसाचा वेश आणि सोज्वळ मुद्रा घेऊन आला तर मात्र कोणाला त्याचा संशयही येणार नाही आणि बघता बघता केव्हा काय पळवून घेऊन गेला किंवा एखाद्याचा खूनही करून गेला तरी त्याचा संशयही कोणाला येणार नाही. तसाच अहंकार हा असा चोर आहे की तो जितकं अधिक सुसंस्कृत, समंजस, प्रतिष्ठित पेहराव चढवत जातो तितका तो जिंकायला अधिकाधिक कठीण होत जातो, दुर्दम्य ठरत राहतो. म्हणून प्रत्येक प्रसंगात तू असा सहज सावध हो, असे कर्तृतारहित अवधानच तू बनून जा की ज्यामुळे तुला त्या त्या प्रसंगांमध्ये घटना ओसरून जाताना नेमकी कुठे अहंकाराची ओल ठेवून जाते ते तत्काल दिसत राहील. प्रत्येक प्रसंगामध्ये घटना ओसरून जाताना, घटना घडून जाताना नेमकी कुठे अहंकाराची ओल ठेवून जाते ते तत्काल दिसत राहील. आणि त्या अहंकाराच्या मर्यादा, त्याचे धोके आणि तोच खरा बंध कसा आहे हे स्वतःच्या आणि इतरांच्याही चित्ताच्या वावरण्यातून तुला असं सातत्याने दिसतच गेल्यानंतर कोणत्याच प्रकारचा अहम, मग तो कितीही उदात्त असो, कोणत्याच प्रकारचा अहम मग तो कितीही उदात्त असो, त्यागी असो, ज्ञानी असो, कलावान असो, प्रतिष्ठित असो, यशस्वी असो वा ताकदवान असो, तो अहम तुला मोहवणारच नाही. लहानपणापासून जसजसं आपण जगात वावरायला लागतो तसतसं आपण विविध प्रकारच्या व्यक्ती पाहतो. त्यातल्या कित्येकांच्या कित्येक आकर्षक पैलूंचं आपल्याला कौतुक वाटत जातं आणि एक हवं नकोपणाची, चांगल्या वाईटाची आपल्या त्रिगुणात्मक प्रकृतीनुसार आपण एक चौकट बनवत राहतो. त्या प्रकारचं काहीतरी आपण बनावं असं वाटतं, तसा प्रयत्न आपल्या हातून घडतो. आपल्या स्वतःच्या काही सवयी, लकबी आणि एकंदर शारीर, मानस आणि बुद्धीच्या मर्यादा तर असतातच. परिस्थिती काही बाबतीत अनुकूल तर काही बाबतीत प्रतिकूल असते. त्या साऱ्यातून आपलं एक मी म्हणून व्यक्तित्व घडत जातं. वेळोवेळी वय, परिस्थिती, अनुभव इत्यादींनी त्या मी मध्ये थोड्याफार काही गोष्टींची भर पडते. काही थोड्याशा गोष्टी बदलतात, काही सोडून दिल्या जातात. पण जगाकडे बघता बघता आणि जगता जगता एक मी बनणं आणि तो बनवून घेणं हे चालूच राहतं.
म्हणून बंध, ज्याला भवबंध म्हणतात, तोही चालूच राहतो. अगदी लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सर्वत्र शोध घे. अगदी खूप खोलवर रुजलेले स्वकपोलकल्पित मानस मी आणि हे शरीर आणि त्याच्या मर्यादा इत्यादींसह एक शारीर मी, स्वकपोलकल्पित रुजलेले मानस मी आणि शरीर आणि त्याच्या मर्यादा इत्यादींसह एक शारीर मी यांच्या मिश्रणाने बनलेले लाखो करोडो मी हिंडतायत, फिरतायत सगळीकडे. हे अगदी सहज साक्षीत्वाने पाहिल्यावर तू काहीही अमुक म्हणजे मी म्हणण्याचं सोडूनच देशील आणि तोच मोक्ष. राजा, हे सगळं मी तुला निराश करण्यासाठी किंवा घाबरवण्यासाठी सांगत नाही किंवा तुझा आत्मविश्वास डळमळीत करून मला माझं श्रेष्ठत्व दाखवायचं आहे असं मुळीच नाही. किंवा तू म्हणशील, एकदा आत्मज्ञान झालं की पुन्हा त्याचा विसर पडत नाही आणि देहपातानंतर मुक्ती निश्चित असते असं शास्त्राने ठासून सांगितलंय, तर मग या जन्मी थोडासा वासनायुक्त, डळमळीत किंवा प्रारब्धवशात थोडासा सुखदुःखाने हेलावणारा व्यवहार घडला म्हणून कुठे बिघडलं? पण राजा, नुसती देहपातानंतर मुक्ती मिळेल यात समाधान मानणं ही देखील तुझी मुक्तीविषयक ढिलाईच नाही का? फक्त देहपातानंतर मुक्ती मिळेल याच्यात समाधान मानणं ही देखील तुझी मुक्तीविषयक ढिलाईच नाही का? अरे, जर अशा युक्त्या आहेत, असे उपाय आहेत जेणेकरून ह्याच क्षणी आणि उर्वरित आयुष्यभर याच देहात तू विदेही होऊ शकतोस आणि नुसतं ब्रह्मज्ञानच नव्हे तर नित्य अमेय आनंदाचा उसळता सागरच होऊन जाऊ शकतोस, तर त्याहून अलीकडची स्थिती धरून ठेवणं तुझ्यासारख्या उत्तम नररत्नाला, साधकोत्तमाला शोभतं का? जर जिवंतपणीच मोक्षप्राप्ती होऊ शकते तर मेल्यानंतर मोक्ष मिळेल ह्याच्यावर समाधान मानणं शोभतं का? आणि माझ्यासारखा केवळ अंतिम फलाखेरीज दुसरं काहीही न देणारा सद्गुरू तुला मिळालेला असताना, माझ्यासारखा केवळ अंतिम फळाखेरीज दुसरं काहीही न देणारा सद्गुरू तुला मिळालेला असताना तुला या साऱ्या लहान लहान सूचनांचा, सावधपणांचा आणि जीवनशैलीतल्या आमूलाग्र बदल आणि चित्तदशेची सर्वोत्तम स्वच्छता यांचा पाठपुरावा करावाच लागेल.
आणि त्यात कठीण असं काहीच नाही. किंबहुना ज्या क्षणी माझा चरण स्पर्श तू घेतलास त्या क्षणी ही प्रक्रिया तुझ्यात सुरूही झाली आणि त्यातून स्वतःला बाहेर काढणं तुलाही शक्य नाही आणि मलाही नाही. आणि हे सारं खरं म्हणजे तुझ्यात आहेच आणि ते आता विविध प्रकारे व्यक्तही व्हायला लागलं आहे. पहा ना, तुझे अनुभवोद्गार अधिकाधिक निर्द्वंद्वतेचे, निस्संगतेचे, निर्वासनेचे मधुरिम दर्शन घडवतायत. तुझ्या अत्यंत शांत निस्तरंग चित्तदशेचे, तुझ्या ऋतंबरा प्रज्ञेचे आणि कैवल्य सागरात अधिकाधिक खोल बुडत चाललेल्या तुझ्या समग्र अस्तितेचे प्रकटन त्यातून होत आहे. त्यामुळे माझं हे बोलणं गुरु म्हणून जरी एकीकडे अलौकिक अशा ह्या माझ्या शिष्यराजासाठी, हे जनका तुझ्यासाठी आहे, तरी आता खरं म्हणजे ते साऱ्या मानवतेसाठी आहे, युगायुगांसाठी आहे आणि युगबंधनांच्या पलीकडे जाणाऱ्या साऱ्यांसाठी आहे. इति अष्टमोऽध्यायः. हरिः ओम. या भागात इथेच थांबू. नमस्कार.